नमस्कार यूट्यूब मंडळी, आज आपण मॅंगो Ice-cream बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी समप्रमाणात सगळं घेतलं आहे. एक वाटी आमरस, एक वाटी पिठी साखर, एक वाटी दूध, एक वाटी क्रीम आणि एक वाटी मिल्क पावडर घेतली आहे. प्रथम आपण एक वाटी पिठी साखर आणि एक वाटी मिल्क पावडर मिक्सरमधून फिरवून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये क्रीम आणि दूध घालून परत एकदा मिक्सरमध्ये मिक्स करून घेऊया. छान क्रीमी बॅटर तयार झाला आहे. आता त्यामध्ये आमरस घालून मिक्सरमधून फिरवून घेऊया. छान स्मूथ बॅटर तयार झाला आहे. ते आपण एका डब्यात काढून घेऊया आणि चमच्याने मिक्स करून 2 ते 3 वेळा टॅप करून घेऊया आणि झाकण लावून फ्रीझरमध्ये ठेवूया. 2.5 ते 3 तासानंतर फ्रीझरमधून आईस्क्रीम काढून आपण त्यामध्ये आंब्याचे तुकडे मिक्स करून घेऊया. छान मिक्स करून झाल्यानंतर झाकण लावून आपल्याला आईस्क्रीम 12 ते 14 तास फ्रीझरमध्ये ठेवायचे. 14 तास झालेले आहेत. आपण आईस्क्रीमचा डब्बा उघडूया. वाह, छान आईस्क्रीम तयार झाला आहे. परफेक्ट क्रीमी असा आपला मॅंगो आईस्क्रीम तयार झालेला आहे. अशा नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. Thank you.